नमस्कार मित्रांनो, माणसाला जगण्याची खूप आशा असते. प्रत्येक माणूस इथे जगण्यासाठी फार धडपड करतो आहे. त्याला असं वाटतं की काय आपण खूप वर्ष जगलो पाहिजे, नव्हे तर मरेपर्यंत जगलो पाहिजे, नव्हे तर मरणानंतरही जगलं पाहिजे. प्रत्येकाला इथे जगण्याची ओढ लागलेली आहे मित्रांनो. जर्जर झालेली आजी जिला अनेक रोगाने वेढलेला आहे, तरीही ती जगण्याची आशा करते आहे. म्हणते जेव्हा तिचे रोग अनावर होते, तिच्यावर स्वार होतात, तेव्हा तिला कंटाळा येतो आणि तेव्हा ती म्हणते की देवा मला नेरे देवा. पण नाही, जेव्हा खरोखर वेळ येते ना तेव्हा मात्र ती सुद्धा मरणाला भीते. इथे प्रत्येक माणूस मरणाला भीतो आहे आणि जगण्याची आशा करतो आहे. मित्रांनो, माणसं जगण्यासाठी काय करतात? स्वतः मृत्यूच्या दाढेमध्ये असून सुद्धा जगण्यासाठी किती धडपड करतात. वास्तव ऐकायचं आहे, पाहूया काय वास्तव आहे माणसाच्या जगण्याचं आणि जगण्यासाठी धडपड करण्याचं. मित्रांनो, आपण आपण साप बघितला असेल. आपल्या घरामध्ये नेहमीच आपल्याला साप दिसतो. आपल्या आवारामध्ये, आपल्या आजूबाजूला नेहमीच आपण सापांच्या गराड्यामध्येच राहतो आहे. आणि मग बघितलं असेल की आपल्या परसबागेमध्ये एक बेडूक बेडूक तिथे सापाच्या तोंडामध्ये अडकलेला आहे. सापाने त्या बेडकाला अर्ध गिळलेला आहे. सापाला अजूनही त्या बेडकाला पूर्ण गिळता आलेला नाही आहे. खरं म्हणजे त्या बेडकाची आता त्या सापाच्या तोंडामधून सुटका नाही आहे. तो सापाच्या जबड्यामध्ये अडकलेला आहे. तरीही तरीही तो बेडूक आपली जीभ लांब करून भक्ष्य शोधण्या शोधण्याचा प्रयत्न करतो आणि भक्ष्याला ओढण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आधीच तो बेडूक सापाच्या तोंडामध्ये, सापाच्या मुखामध्ये अर्धा फसलेला आहे. म्हणजे मृत्यूच्या दाढेमध्ये तो अर्धा फसलेला आहे. तरीही तो बेडूक जगण्यासाठी भक्ष्य शोधतो आहे. बघा बघा, जगण्यासाठी कशी धडपड करतात हे इतर प्राणी. माणसं माणसं काय करतात? तर माणसंही असंच करतात. मित्रांनो, एक आमच्या गावचा गंगाराम तो जंगलात गेलाय. काही कामानिमित्त गेला, काहीतरी जलतण आणायचं होतं आणि म्हणून तो जंगलात गेलाय. जंगलात गेल्यावर त्याच्या लक्षात आलं की आपला पाठलाग एक वाघ करतो आहे. वाघ त्याच्या मागे लागला आणि वाघ मागे लागलाय तसा तो जीवाच्या आकांताने पळायला लागला. पळतो आहे, पळतो आहे, पळतो आहे. तेवढ्याच जोराने वाघ सुद्धा त्याचा पाठलाग करतो आहे आणि पळता पळता मग त्याला एक झाड दिसतं आहे, मोठं झाड दिसतं आहे. त्या झाडावर तो चढतो आहे. झाडावर चढलाय. वाघाला झाडावर चढता येत नाही आणि म्हणून मग वाघ त्या झाडाच्या बुंध्याजवळ गंगाराम केव्हा तरी खाली येईल आणि खाली आल्याबरोबर त्याला मी खाईल म्हणून तो त्याची वाट पाहत बसलाय. गंगाराम मात्र झाडावर चढला.
त्याला असं वाटलं की झाडावरच्या वरच्या फांदीवर आपण चढावं आणि सुरक्षित राहावं. तो वरच्या फांदीवर चढलाय. वरच्या फांदीवर चढलाय तर मग त्याला असं लक्षात आलं की आणखी आपण वरच्या फांदीवर त्याने जायचं आणि मग जायसाठी असं तो वर पाहतो आहे तर काय दिसते आहे, वर मोहोळ बसलेलं होतं, ज्याला ग्रामीण भागामध्ये आपण आग्या मोहोळ असं म्हणतो, मोठं मोहोळ असं म्हणतो. मित्रांनो, ज्या मोहळांच्या माशा मोठ्या प्रमाणात आपल्याला चावल्या तर माणसाचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. ते मोहोळ त्या ठिकाणी त्याला दिसलंय आणि म्हणून तो घाबरलाय, कारण मोहळाच्या माशा जर आपल्याला चावल्या तर माणसं मरतात आणि म्हणून तो घाबरलाय आणि त्याला असं वाटलं की आपण आता खालच्या फांदीवर यावं आणि मग तो खालच्या फांदीवर यायला लागला. पाय टाकणार तर तेवढ्यात त्याला साप दिसला. तिथेही त्याला पाय टाकता आला नाही, कारण खाली जर आला तर साप दंश करेल, सापाने तो मरेल. उडी टाकायची म्हटलं तर वाघोबा वाटच पाहत होते, वाघ खाऊन घेईल. खाली वाघ वाट पाहत होता, खालच्या फांदीवर गंगारामची साप वाट पाहत होता आणि वर जायचं म्हटलं तर मोहोळ होतो. गंगाराम अशा चहू बाजूने मृत्यूच्या दाढेमध्ये अडकलेला होता, फसलेला होता, कुठूनच त्याला सुटका मिळत नव्हती. ठरलं होतं, आता निश्चित झालं होतं. काय निश्चित झालं होतं? गंगारामचं मरण निश्चित झालं होतं. आणि गंगाराम घाळाय होऊन त्या ठिकाणी दुःखाने बसून होता. अशा वेळेस अशा वेळेस तो वर पाहतो तर त्या मधाच्या पोळ्यामधून एक एक थेंब एक एक थेंब मध खाली सांडत होता. आणि मृत्यूच्या दाढेमध्ये गंगाराम फसला असताना सुद्धा त्या मधाच्या पोळ्यातून सांडणारा एक एक मधाचा थेंब आपल्या तोंडात पडावा त्यासाठी गंगाराम असं तोंड उघडून इकडे तिकडे तो करत होता, जेणेकरून मधाचा एक एक थेंब त्यांच्या तोंडामध्ये त्याच्या तोंडामध्ये पडावा आणि त्याने तो खावा असा प्रयत्न करत होता. जगण्यासाठी माणसं कशी धडपड करतात मित्रांनो, प्रत्येकाला जगणं महत्वाचं वाटतं आणि जगण्यासाठी तो मरेपर्यंत प्रयत्न करतो. म्हणून म्हणून जगायचं प्रत्येकालाच आहे. म्हणून जगायचं जर प्रत्येकाला असेल तर ते सन्मानानंच जग जगणं असावं, अत्यंत चांगलं जगणं असावं. आणि म्हणून बहिणाबाई असं म्हणतात की जग जग रे जीवा असं जग न तोलाचं, उच्च गगनासारखं धरित्रीच्या रे मोलाचं, धरित्रीच्या रे मोलाचं. आणि म्हणून माणसाचं जगणं हे चांगलं असावं.